मागील आठवड्यात पालघर जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे भात शेतीसह काही भागातील घरांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं असून राज्याचे वनमंत्री तथा पालघरचे पालकमंत्री गणेश नाईन यांनी आज प्रत्यक्ष ही भेट घेऊन पाहणी केली पालघरच्या ग्रामीण भागासह सरावली जामशेद बाळापोखरण या भागात पालकमंत्री गणेश नाईक यांनी पाहणी केली असून नुकसान झालेल्या नुकसानग्रस्तांना तातडीने मदत दिली जाणार असल्याचं आश्वासन यावेळी गणेश नाईक यांच्याकडून देण्यात आलं आहे पालघर जिल्ह्यात आलेल्या प्रकल्पामुळे या भागातील नैसर्गिक नाले बुजवले असल्याने पूर परिस्थिती निर्माण झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर गणेश नाई यांनी याबाबत योग्य ती कारवाई करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत अठ्ठावीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी इथे ढक सारखी परिस्थिती निर्माण झाली आणि सरावली गाव आहे या गावामध्ये जवळजवळ पाच फुटाचं पाण्याचा स्तर तिथे निर्माण झाला मी आता काही घरांमध्ये जाऊन बघितलं तर भिंतींवर तशा प्रकारचे रेषा आहे लोकांचं अन्नधान्य संपलं त्यांची अंथरून पांघरून कपडे लत्ते मुलांची पुस्तकं पण परंतु तहसीलदार इथले त्यांनी अन्नधान्याचं वाटप सुरू केलेलं किंबहुना मी निर्देश दिलेत की मुलांच्या वया पाठ पुस्तकं वगैरे असतील ती लगेच तातडीनं माहिती घ्या गुरुजीकडून माहिती घेऊन लगेच त्यांना पुस्तक वया त्याला काय जे गरजेचं असतील पेटी रंगपेटी या सगळ्या दिल्या जातील आणि त्याचबरोबर मदत पुनरसन खात्यामार्फत इथल्या पंचनाम्याच्या अनुषंगानं राज्य शासनाकडून जी योग्य मदत आहे दिली भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय साधारण झालं त्याचे पंचनामे तशा प्रकारचे सुद्धा पंचनामे केले जातील त्याच्यामध्ये जितकं नुकसान झालेलं आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे आता आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये हा एवढा जाणू तालुका ठाणे पालघरमध्ये परंतु मराठवाड्यामध्ये नांदेड या ठिकाणी तर संपूर्ण आता राज्य शासन राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना एकाच नजरेत मदत करणार आहे आणि इथले आता खासदार सावरा आहेत आमदार गावित आहेत भरतराजपूत आमचा इथला जिल्हाध्यक्ष आहे आणि कलेक्टर मॅडम त्या ठिकाणी नजर ठेवून आहेत एस ने सुद्धा चांगलं काम केले जिल्हा परिषदचे रांगडे साहेबांनी सुद्धा काम चाललं एकूण यंत्रणा शासकीय यंत्रणा जबाबदारी वागले अशा प्रकारचे पालकमंत्री म्हणून माझं म्हणणं आहे आणि आता ज्या अडी अडचण निर्माण त्या दूर करण्यासाठी आमची यंत्रणा काम करेल तर काही ठिकाणी जे आपले प्रकल्प जात आहेत काही नैसर्गिक मागे सुद्धा बुजवणी केले आहेत त्यामुळे आपण अशा प्रकारची जे काय नाळे नैसर्गिक नाले गुंजवले असतील अशा प्रकारचे जुने एकूण मधून त्या नाल्याचं चित्र घेतलं जाईल आणि आताच चित्र घेतलं जाईल आणि जे कोणी त्याला जबाबदार असेल त्या लोकांना निश्चितपणे त्याच्यावर कारवाई केली जाईल आता अजाणतेपणे काही लोकांनी केले असेल त्यांना समज दिली जाईल आणि पूर्ववत असलेले नाळे हे त्या ठिकाणी दुरुस्त केले जातील आता त्याचबरोबर आता एका तरुणाने मला सांगितले की मॅंग्रोव्ज आहेत अस्तित्व अस्तित्वामुळे त्या ठिकाणी पाणी बाहेर निघण्यासाठी अडथळा येतो त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी मॅडम मॅडमकडून अशा प्रकारचा अहवाल घेऊन मंत्रालय पातळीवर फॉरेस्टचे अधिकारी पर्यावरण तज्ज्ञ वगैरे से संत सेवांची मदत घेऊन त्याच्यातून उपाययोजना काय होती बघूया